जातीवाचक शिवेगा केल्याप्रकरणी कायद्यानुसार गुन्हा दाखल करून अटक करण्याची केली मागणी पंकज लड्डा याला अटक करण्याची महिलांची जिल्हाधिकाऱ्यांना मागणी महिलेच्या रात्री घरात घुसून महिलेला जातीवाचक शिविगा करण्यात आली आहे शहरातील पिवळ बांगला परिसरातील ही घटना घडली आहे पंकज लड्डा असं शिवगा करणाऱ्याचं नाव आहे याआधी अतिक्रमण पाडण्यावरून त्याने शिवगा केल्यानं त्याच्या विरोधात अॅट्रॉसिटी कायद्यानुसार गुन्हा तात्काळ दाखल करण्यात यावा अशी मागणी देखील पीडित महिलांनी केली आहे आज दिनांक एकोणतीस जुलै रोजी मंगळवारी दुपारी तीन वाजेच्या सुमारास जालना जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलं या निवेदनातून पंकज लड्डा यांच्यावरती अॅट्रॉसिटी गुन्हा दाखल करून तत्काळ अटक करण्याची मागणी देखील करण्यात आली आहे अटक न केल्यास ऑगस्ट पासून येथील विभागीय आयुक्त कार्यालयासमोर अमरण उपोषणाला बसण्याचा इशारा महिलांनी जिल्हाधिकारी यांना दिला आहे दरम्यान काही दिवसांपूर्वी नवीन जालना भागातील पिवळा बंगला या ठिकाणी राहत असलेल्या लोकांचे कोर्टाच्या आदेशाने पोलीस संरक्षणामध्ये त्यांची घरे खाली करण्यात आली होती सध्या ते समोरील जागेवर झोपड्या टाकून राहत आहे जागा मालकांनी त्यांच्या झोपडी रेवून जातीवाचक शिविगा केल्याचा आरोप महिलांनी केला आहे महिला जातीवाचक केल्या प्रकरणात सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असून सदर बाजार पोलिसांनी अद्यापपर्यंत त्यांच्यावर कोणतीही कार्यवाही केली नसल्याचा आरोप देखील महिलांनी केला आहे जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले या निवेदनावर गंगाबाई पाटोळे यांची स्वाक्षरी आहे यावेळी महिलांची पण आहे पण तुम्ही समाजावर का बोट करता हा हे पोलीस ज्या पोलिसाला खायला भेटत पैशावाल्या कोण त्यांचा केस उचलीत गरीबाचा केस दाबीत धेड मांग म्हणले त्याला काही वाटत नाही पोलिसवाले पण पोलीस स्टेशन मध्ये तिथं पण एक पोलिसवाला पोलिसवाला सांगत आहे की धेड मांग म्हणलेला तुम्ही डोळे का झाकून बसलेत हा तुम्ही एस पी असो कलेक्टर असो का कोणी असो याच्यावर ह्या मुद्द्यावर तुम्ही गुन्हा दाखल केला पाहिजे आणि ते लड्डा लड्डा त्याला अटक केलंच पाहिजे आणि नाही अटक केलं तर आम्ही मोर्चा पहिला कलेक्टर ऑफिस म्हणून औरंगाबादला मोर्चा घेऊन जाणार माझा ताई काकडे तरी शक्ती महिला गरिल्हा जेवी आम्ही पोलीस पोलीस स्टेशन मध्ये सगळं विविध निवेदन दिलं आमच्या घरात आले ते आठ आठ पिढीचे घर होते आमचे आम्हाला जातीवाद जातीवाद लडा हमेशा करीत होता तरी आम्ही तिथंच राहत होतो ते म्हणायचं घर घरही धेडमांग माझ्या शेजारी पाहिजे नाही तरी बी आम्ही राहायचो आम्ही गरीबी होतो माणसं म्हणायचं जाऊ दे आमची सात पिढी मेली तरी आम्ही तिथंच राहायचो तो येऊन जाऊन म्हणायचं तुमक धेडमांग माय शेजारी पाहिजे नाही मग तुमकु रण देऊ का नाही तरी आम्ही राहायचो त्यांनी आम्हाला ना सांगता बेघर केलं घर तोडडे आम्हाला रोडवर टाळ तरी आम्ही आहे झोपडी टाकून तिथं राहायला लागलो आज महिना झाले घर तोडून आमचे लेकर बाळ पावसातही साप निघला घरात तरी आम्ही रोडलाही तिथं झोपडी पाशी येऊन मानला धेडबांग तुम नाही सुधरिंगे तुम किती बार बोलता मग तुम सुधरिंगे नाही तुम धेडबांग मेरे पास राहतेच राहील तुम धेडमाग मेरे पास तुमच्या तुम्हाला हकाल तर तुम्ही यायच लागले तर मला कलेक्टर साहेबांनी न्याय द्यावा नाही तर मी आत्म घेरन